नवापूर निवडणूक काँग्रेसची भव्य प्रचार रॅली खासदार पाडवी व आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली. नवापूर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आज सकाळपासून सर्वच पक्षांनी जोमाने जनसंपर्क सुरू केला. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातर्फे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी व आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी खासदार पाडवी, आमदार शिरीष कुमार नाईक, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक दीपक जयस्वाल तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, गुजर गल्ली, राम मंदिर गल्ली, सरदार चौक, शिवाजी रोड, कुंभारवाडा, लाईट बाजार अशा प्रमुख मार्गांवरून रॅलीने मार्गक्रमण केले. ढोलताशांच्या गजरात एकच चले पंजा चले अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. रॅली दरम्यान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी व नेत्यांनी घराघरात जाऊन मतदारांना भेट देत उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन केले. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रॅलीचा समारोप तालुका काँग्रेस भवन येथे करण्यात आला.
मी आणि नवापूरचे आमदार शिरीषदादा नाईक व नगराध्यक्षीय उमेदवार काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे व आमचे काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवकचे उमेदवार त्यांच्यासाठी आज आम्ही रॅली काढली होती आणि निश्चितपणे जनतेकडून उत्तम प्रतिसाद भेटतो आहे. पण मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल की नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा बालेकिल्ला राहिला आहे काँग्रेसचा आणि नवापूर खऱ्या अर्थाने राजधानी राहिली आहे काँग्रेस पक्षाची, म्हणून आपण सर्वांनी ते कायम ठेवावं. आणि नगराध्यक्षसोबत पूर्ण पॅनल आहे, जे नगरसेवकांचं पॅनल आहे, पंजावर वोट करून काँग्रेसचे उमेदवारांना निवडून आणावं एवढं विनंती करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने मी नगराध्यक्ष पदासाठी मला आमच्या नवापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार शिरीषदादा नाईक, आमच्या नंदुरबार जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष खासदार माननीय गोवालजी पाडवी, इथं उपस्थित सर्व माझे कार्यकर्ते, सर्व उमेदवार, मी आज नवापूरकरांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की त्यांनी काँग्रेस पक्षाचे जेवढे तेवीसशे तेवीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांना पॅनल टू पॅनल जिथं पंजाचं निशा निशाणी असेल तिथं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा आणि आम्हाला सेवेची संधी द्या. आम्ही खूप मोठे स्वप्न घेऊन तिथं जातोय. आमचे सर्व उमेदवार अतिशय सुशिक्षित आणि बेदाग आहेत आणि आम्ही नवापूर ची सेवा करण्यासाठी आम्ही नगरपालिकेत जात आहोत. मी दादांना आणि नवापूरकरांना आणि खासदार साहेबांना आश्वस्त करू इच्छितो की नवापूरकराच्या नवापूरकरांनी जर मला आशीर्वाद दिले आणि नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून सर्वांच्या आशीर्वादाने जर मी निवडून गेलो तर निश्चितच नवापूरचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मनात खूप अशा समस्या आहेत, त्या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेल. मी फक्त मायबाई जनतेला परत एकदा विनंती करू करेल की नवापूर जनतेने सर्वच्या सर्व उमेदवारांना पंजाच्या निशाणीवर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा ही नम्र विनंती. जय हिंद, जय काँग्रेस.